पाय जागच्या जागी कलम करून टाकेल.
मर्दाच्या पोटी जन्म झाला आहे माझा, नामर्दाचा नाही, समजलास? अशा छद्मवेशात माझा मार्ग रोखून धरणारा तू आहेस तरी कोण?
मी कोण आहे याची विचारपूस करण्याऐवजी तू कोण आहेस, तुझा कुलाचार आणि धर्म कोणता याचा मनाशी नीट विचार कर आणि मगच पुढे पाऊल टाक.
स्वतःच्या कर्तृत्वाची ओळख ठेवूनच मी माझा मार्ग आक्रमित चाललो आहे.
पण तुझा हा मार्ग चुकीचा आहे, अन्यायाचा आहे. कोणताही जातीवंत मराठा असा दुष्कृत्य कधीच करणार नाही.
या जगात जशास तसे न्यायाने वागल्याशिवाय तरुणोपाय नाही. यथा राजा तथा प्रजा.
आपल्या बोलण्याचा मतलब?
या सैतान संभ्याने नाहक केलेल्या शिरक्यांचं शिरकाण, या शिरकाणाचा बदला घेऊन मी त्या सैतान संभ्याचा सूड घेऊन माझी प्रतिज्ञा पूर्ण करणार.
पण ही गोष्ट इतकी सोपी नाही. तुझ्या कारस्थानाची खबर मराठ्यांच्या कानी जाताच नाहक तुझी मान धडावेगळे होईल.
हे ठाऊकच आहे मला. जातीवंत मराठा मरणाला कधीच डरत नाही. शिरक्यांचं तेजस्वी रक्त माझ्या नसा नसात खेळत असून लात मारेन तिथं पाणी काढण्याची हिंमत माझ्या अंगी आहे, समजलास?
शिर्क्यांच्या पराक्रमाची परंपरा जाणतो आम्ही, पण असा एरंडासारखा वाढून तुला मात्र स्वकर्तव्याचा उमज नाही याचाच मनाशी खेद वाटतो. गणोजी, तू एक मराठा आहेस, स्वराज्याचा एक घटक आहेस. आपल्याच हाताने वाढविलेलं स्वराज्य वृक्ष स्वतःच उकरून टाकणं तुझ्यासारख्या जातीवंत मराठ्याला लांछनास्पद आहे.
स्वराज्य वृक्षाची जोपासना करणं हा जातीवंत मराठ्याचा धर्म आणि बाणा आहे हे मी जाणतो. पण ज्याच्या राजवटीनं या स्वराज्य वृक्षाला कीड लागण्याचा संभव आहे ती राजवट उलथून टाकण्यासाठी या संभ्याचा सूड घेणं हे माझं कर्तव्य आहे.
नाही, तुझी ही आसुरी आकांक्षा कधीच सफल होणार नाही. राजांच्या रक्षणासाठी प्राणाचं बलिदान करीन, पण तुला मात्र एक कसुबरही हलू देणार नाही.
मूर्ख माणसा, असा आडनाडपणाने वागशील तर या गणोजीची समशेर प्रथम तुझ्या रक्तानं माखून जाईल याची याद राख.
ज्याने रणांगणात शेकडो शत्रूंचा बळी घेऊन समशेर बहादूर म्हणून नावलौकिक मिळवला, त्या या सूर्याजी पुढे अशी वल्गना करतोस?
कोण सूर्याची पिसाळ? एकूण माझी शंका खरी ठरली तर. पण लक्षात ठेव, मी ही जातीवंत शिकारी आहे. सिंहाची छेड काढून त्याची शिकार करण्यात मला मोठी धन्यता वाटते. हिंमत असेल तर उपास तुझी समशेर आणि पहा माझ्या तलवारीचं तेज.
सूर्यापुढे काजव्याची चमक चमकेल तरी कुठे?
गणोजी, बऱ्या बोलाने इथून माघारी जा आणि आपले प्राण वाचव.
जसा काही तू स्वतःला पराक्रमाचा पुतळाच समजतोस, अंगी अशी हिंमत असते तर आजवर कवडी मोलाच्या किमतीनं या मराठेशाहीच्या नरकवासात शेणातील किड्याप्रमाणे वळवळत न राहता स्वतंत्र राज्याची स्थापना केली असतीस.
पण स्वतंत्र राज्य निर्माण करून स्वराज्याला सुरुंग लावण्यापेक्षा मिळवलेलं स्वराज्य अबाधित ठेवणं हे अधिक मोलाचं आहे. महाराष्ट्र ही मराठ्यांची कर्मभूमी असून स्वराज्याचा नंदादीप तेवत ठेवणं हे प्रत्येक मराठ्याचं आद्य कर्तव्य आहे. पण तुझ्यासारख्या निमक हरामाला स्वदेश कर्तव्याची ओळख असेल तर ना.
हरामखोरा, खबरदार, असे उदेक आणि बोल बोलून माझे संताप अधिक वाढवू नकोस. मला कर्तव्य कळतात, माझा धर्म हे मी जाणतो, पण ज्या राजानं स्वतःचा धर्म आणि कर्तव्य विसरून शिरक्यांचं शिरकाण केलं त्या राजाचा बदला घेऊन मी शिरकाणाच्या सुडाची पूर्तता करणार आहे.
तुझी ही प्रतिज्ञा खोल आहे. गरुडाने जरी किती उंच भरारी घेतली तरी त्याला सूर्यावर थोडी झेप घेता येईल. कुठे पराक्रमी तेजस्वी राजे संभाजी आणि त्यांच्या नखाची सर नसलेला कुठं तू गणोजी. हा हा हा.
खबरदार, बस झाली अवहेलना. सूर्याजी, जर का यापुढे तुझ्या तोंडून अपमानाचं अवाक्षर देखील निघालं तर अक्षरासरशी राई राई एवढे तुकडे करीन, एवढा लक्षात ठेव.
माथे फिरू सैताना, तुझी ही अवहेलना नसून संभाजी राजांसारख्या प्रत्यक्ष काळाच्या मगरमिठीतून सुटून जाण्यासाठी तुला ही दिलेली पूर्व सूचना आहे. जर का त्यांची करडी नजर तुझ्यावर पडली तर जागच्या जागी तुझी मान धडावेगळी होईल, याची आठवण ठेव.
आता घोडा मैदान जवळच आहे. एकदा संभाजी माझ्या तावडीत तर सापडू दे. जर त्याचं शिर धडावेगळं केलं नाही तर नावाचा गणोजी नाही. या सैतान संभ्याच्या आठवणी सरशी माझ्या तळपायाची आग मस्तकाला भिडून जिकडे पाहावं तिकडे संभाजी संभाजी आणि संभाजीच दिसतोय. बस असाच रायगडावर धावत जातो आणि त्या सैतान संभ्याची मान धडावेगळी करतो.
खबरदार, या सूर्याजीच्या हाती गवसलेली शिकार कधीच जिवंत सुटत नाही. हरामखोरा, मुकाट्यानं मागा फिर, नाहीपेक्षा स्वतःचे मरण उघड्या डोळ्यांनी पाहत राहा.
मेला तरी बेहतर, पण संभ्याचा सूड घेतल्या वाचून राहणार नाही.
थांबा, असे आपापसात लढून मराठी शाहीचा अंत करू नका. समशेर म्यान करा. सूर्याजी, गणोजी, काय आरंभलेत आपण हे? एकाच मातृभूमीच्या पोटी जन्मास येऊन एकमेकांचे असे वैरी झालात तर महाराष्ट्र राज्य लयाला जाईल.
ज्या राज्यात धर्म न्याय नीतीचा लवलेश नाही ते राज्य जगविण्यापेक्षा बुडविलेलेच अधिक योग्य आहे.
पंडितजी, ऐकलेत हे नागाचे विषारी फुत्कार. अशा नागाला जिवंत ठेवण्यापेक्षा जागच्या जागी याची मुंडी ठेपण्यातच खरा शहाणपणा आहे.
अशी दुरुत्तरे बोलणारी तुझी जीभच कशी मुळासकट छाटून टाकतो.
शांत व्हा, शांत व्हा. कालाय तस्मै नमः. जगदंब जगदंब. गणोजी, तुझ्यासारख्या जातीवंत पराक्रमी पुरुषाला असे गैरवर्तन शोभून दिसत नाही. राजाने तुझा असा कोणता अपराध केला आहे?
राजाने काय करायचं बाकी ठेवलंय? नाहक शिरक्यांचं शिरकाण करून महान अपराध केला आहे. अशा अन्यायी राजाला देहांत शासनाची सजा देणं हे मी माझं कर्तव्य कर्म समजतो.
गणोजी, एकानं गाय मारली म्हणून दुसऱ्यानं वासरू मारणं हे ठीक नाही. झाली गोष्ट होऊन गेली, आता त्याचा पुन्हा विचारही मनात न आणता स्वराज्य सेवेत आयुष्य वेचून स्वराज्याचा नंदादीप तेवत ठेवा.
आता शक्य नाही ते. राजांनी जाणून बुजून घोर अपराध करायचा आणि आम्ही मात्र तो मुकाट्याने सहन करीत हाल अपेष्टेत दिवस काढायचे, हा कुठला न्याय? पंडितजी, आपली विचारसरणी मला बिलकुल पसंत नाही. प्रथम शिरकाणाच्या सुडाची पूर्तता आणि नंतरच स्वराज्याची सेवा.
पंडितजी, पाहिलं, सर्पाला कितीही दूध पाजलं तरी तो गरळ उकणारच.
म्हणजे जसा काही तू स्वतःला स्वराज्याचा इमानी चाकरच समजतोस,
हे उघड करून सांगायची आवश्यकता नाही. सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे.
पण तुझ्या या इमानीपणाचा उपयोग तरी काय? अखेर तुझ्या पदरी किल्लेदारीच ना. जेथ फुलं वेचली तिथं गोवऱ्या वेचण्यात पुरुषार्थ तो कसला? आजवर स्वराज्यासाठी राबून हाडाची काडं केलीस, पण वाईची सरदेशमुखी काही पदरी पडण्याची आशा नाही. उमरभर राबलास त्याचं हेच फळ मिळवलंस असंच की नाही? सूर्याजी, ज्या राज्यात न्याय धर्म न्याय नीतीचा लवलेश नाही त्या राज्याचा अभिमान बाळगून विनाकारण लढत राहण्यात काय अर्थ आहे?
राजा गनिमाची रात्र आहे, सावध रहा. राजा गनिमाची रात्र आहे, सावध रहा.
सावध रहा. कोण आम्हाला हा सावधपणाचा इशारा देतोय?
राजा गनिमाची रात्र आहे, सावध रहा. राजा गनिमाची रात्र आहे, सावध रहा.
पुन्हा पुन्हा तोच इशारा. खात्रीनं इथं काहीतरी कुटील डाव दिसतो आहे. पंडितजी, पंडितजी,
ओम हर हर नय नथ नथ पच मथ मथ
अजून आमच्या हाकेला ओ नाही.
कुरु कुरु स्वाहा.
पंडितजींना इतकी का आमच्या शब्दाची किंमत उरली नाही? ज्याच्या अन्नावर पोचलास त्याच्याचीच एवढा माजूर झालास. हा? अशा निम्मक हरामाला जिवंत ठेवण्यापेक्षा जागच्या जागी मारून टाकतो.
महाराज, बंदा गुलाम हाजीर आहे. झालेल्या दिरंगाईबद्दल चाकराला क्षमा करावी. महाराज, घ्या हे मातेचं तीर्थ.
ज्या मदिरालाच आमच्या जीवाचा असा घात मांडलाय. पंडितजी, रायगडावर निघण्याची सिद्धता ठेवा. आता इथं अधिक वेळ थांबणं धोक्याचं आहे असं आमचं मन आम्हाला ग्वाही देत आहे.
राजा गनिमाची रात्र आहे, सावध रहा. राजा गनिमाची रात्र आहे, सावध रहा.
पंडितजी, ऐका, हा सावधपणाचा इशारा ऐका आणि रायगडावर निघण्याची सिद्धता ठेवा.
पण महाराज, होमाची सांगता न करता आपल्याला इथून कसे बरे जाता येईल? आता अगदी अवधी थोडा राहिला आहे. एकदा का होमाची समाप्ती झाली की दिल्लीचा बादशाह देखील आपल्या पुढे लोटांगण घालत येईल याची खात्री बाळगा. पण जर का होमाची समाप्ती न करता आपण निघालो तर चंडिका मातेच्या क्रोधाला नाहक बळी पडू याचा विचार करा.
आग लागो तुमच्या या होमाला. चला चला, लवकर इथून आगेकूच करण्याची तयारी करा. काय परोपरीनं सांगून देखीलही तुम्ही रेंगाळत इथं वखत दौडत आहात. पंडितजी, तुम्ही आमच्या गळ्यातील ताईत झालात ती वेळ प्रसंगी आमच्या जीवाला उपयोगी पडावं म्हणून. शत्रू चोहो बाजूंनी छातीवर पाय ठेवून उभा असताना सावधपणाचा इशारा मिळून देखीलही तुम्ही निघण्याची इथून दिरंगाई मांडावी, यावरून आमच्या विषयी आपल्या मनात काहीतरी कुटील डाव दिसतो आहे असंच आम्हाला वाटू लागलाय.
अखेर खंडोजीच अखेर खंडोजीचे बोल खरे ठरण्याचा वखत येऊन ठेपला म्हणायचा. कर्म चांडाळा, काय आरंभलेस हे? तुझ्यावर विश्वासून वागत आलो, त्याचे चांगले पांग फेडलेस. कुलघातक्या, कुठं आहे माझी तारिणी?
महाराज, क्षमा करा, म- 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 मला माहित नाही.
माहित नाही हा? अखेर मोगलांना फितूर होऊन आमच्या जीवाचा असा घात मांडायला प्रवृत्त झालास हा? कर्मभ्रष्टा, तुझ्यासारख्या निम्मक हरामाला जिवंत ठेवण्यापेक्षा देहांत शासनात योग्य आहे.
वाचवा छत्रपती आबासाहेब, वाचवा छत्रपती आबासाहेब.
आबासाहेब नको. छत्रपतींच्या ब्रिदाला माझ्या या ब्राह्मण हत्येनं काळीमा आणून आमच्या हातून घडलेल्या अनंत अपराधांना अशा या पातकाची आणखी भर नको. जा जा, चालता हो आमच्या दृष्टी समोरून. या या ज्यांना जीव नको असेल त्याने आमच्या समोर यावे. आम्ही अशा स्थितीतही तुमच्या छातीला छाती भिडवण्यास समर्थ आहोत. खबरदार, पुढे पाऊल टाकाल तर एक एकाचा मुर्दा पाडेन याची याद राखा.
खामोश! पुढे पाऊल टाकशील तर गर्दन धडावेगळी केली जाईल. शिपाई, देखते क्या हो, या कापर बदमाशाला आणि निम्मक हराम पंडितजीला जागच्या जागी गिरफ्तार करा.
राजे, आपण पाचशाचे कैदी आहात.
कैदी.
हो कैदी समध्या, नीट डोळे फाडून या गडोजीकडे पहा.
ज्या शिरक्यांचं तू शिरकाण केलास त्याच कुळातला तुझ्या सुडासाठी आजवर पन्हाळ्या गुहेत वाघासारखा दबा धरून बसलेला हा गणोजी शिर्के तुला कैदी म्हणून पाचशा समोर लोटांगण घालावयास भाग पडून तुझ्या नरडीचा घोट घ्यायला कसा आतुर झालेला आहे.
अरे तोच तुझ्या जिंदगीला मराठ्यांच्या पोटी जन्मास येऊन मराठशाहीचं स्वातंत्र्य धोक्यात आणणाऱ्या सैताना, जर तुला संभाजीच्या सुडानं तर शिरक्यांच्या शिरकणाची पूर्तता करायची होती तर या संभाजीनं राष्ट्र आणि धर्म रक्षणासाठी स्वतःच्या हातानं स्वतःची गर्दन छाटून तुझ्या समोर ठेवली असती. पण पण अशा कृत्यानं तू राष्ट्र आणि धर्म धोक्यात आणलास. धिक्कार धिक्कार असो तुला.
मरणाच्या पायरीवर पाऊल पडतात तुला राष्ट्र आणि धर्म आठवायला लागला. चांडाळा, खरोखरच तुला धर्माची आणि राष्ट्राची जाण असते तर राजसत्ता हाती आल्यावर मराठेशाहीच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावून लढलेल्या शिरक्यांचं शिरकाण तुझ्या हातून घडलाच नसतं. यावेळी सत्तेच्या धुंदीने अंध बनलास. आता डोळे उघडे ठेवून स्वतःचं मरण पाहून घे. <laughs>
अरे मरणाच्या भयानं डरण्या इतकं आमचा मान हळवा नाही. शिरक्यांचं शिरकाण करण्यात आमचा वैयक्तिक दावा नव्हता. त्यांनी त्यावेळी मांडलेल्या गनिमी काव्यामुळे आम्हाला राष्ट्र आणि धर्म रक्षणासाठी तसं वागणं भाग पडलं.
तुझे हे राक्षसी कृत्य जसे तुला न्यायाचे वाटले तसेच शिरक्यांच्या शिरकाणाच्या सुडाची पूर्तता करणं हे जशास तसे या न्यायाने योग्य आहे.
हरामखोरा, बस झाला तुझा हा न्यायीपणाचा डांगोरा. आमच्यानं तो मुळीच ऐकवत नाही.
चांडाळा, ज्या जिभेनं तू हरामखोरे शब्द उच्चारले ती जिभेच मुळासकट छाटून टाकतो.
अघोर शिर्के, दिलेल्या वचनाची नीट याद राखा. आपल्या प्रतिज्ञापूर्तीला अजून अवधी आहे. एकदा संभाजीला पाचशा पुढे सुपूर्त केलं की त्यांच्या हुकमाने आपली प्रतिज्ञा पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. वावर राजांच्या जीवनाची जबाबदारी मलाच पार पाडली पाहिजे. जर असे इरेला पेटवून आपण जर अविचाराच्या आरी जावं असे इरेला पेटवून इरेला पेटवून नाईलाजाने मला माझ्या समशेरीचा उपयोग करावा लागेल याची याद राखा.
शिर्के, शांत व्हा आणि पुढील प्रसंगाची वाट पाहत राहा. राजे, चलावे आमच्या बरोबर. पांडेचे आपणही.
पण खान साहेब, हा काय भलताच प्रकार आहे? मला कैद का म्हणून?
बादशाच्या मर्जीचा प्रश्न आहे आणि हुकमाची अंमलबजावणी करणं हे माझं काम आहे. मुखाट्यानं आमच्या बरोबर चलावं, नाही पेक्षा चापकाच्या फटकरण्याशी याच कातडे सोलून टाके, हे ध्यानात ठेवा. शिपाई, लाग या काफरांना घेऊन.
कर्म भ्रष्टा गणोजी, तो जरी आमच्या जीवनाचा असा घात मांडला तरी जोवर या मराठी शाहीत जातीवंत मराठा जिवंत आहे तोवर या स्वराज्याचा नंदादीप अखंड तेवत राहील, हे पूर्ण लक्षात ठेव.